हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला सगळ्यांचा स्वयंपाक चाललेला असेल, माझा पण स्वयंपाकच चाललाय. आज सोमवार, पोरं शाळेत जायच्या, ती भाजी शिजायला घातली फ्लावरची मस्तपैकी. बघा रात्री आमच्या आत्यांनी बाजारात आणलेला छान असे फ्लावर केलाय. पोरं शाळेत जायचे ती ना, कणिक मळली इकडं, चपात्या लाटायच्यात आणि चहा करायचा आहे. तुम्ही म्हणसान का तर आम्ही चहा पिलतो पण बाकीच्यांना कुणाला दिलाच नव्हता, केलाच नव्हता. भाजी शिजायला घातली, बाहेरचं काम चालू होतं गुरांचं, त्यांचं गुरांचं आवरलं सगळं, दारात ह्याचं म्हणलं ह्यांना चहा करून द्यावं. थंडीमुळे खूप काय काय लय थंडी वाजायला लागली आहे. तोंडाचा आणि हातापायाचा आणि आकारच गेला लगेच दोन दिवसात. फपुटा धुरळा चाललोटी करायला म्हणलं की सगळे अंगावर बसतं. काय लागले बुजरूट लागले साडीला. गुरु बांधा गेलती ना आज, वजा आणायचं राहिले आणावं लागून. आज सोमवार असल्यामुळे लाईट आहे. बापू गेलं दाऱ्यावर, साडेसातलाच लाईट येते, मग अशीच गेलं दाऱ्यावर. मस्तपैकी आज आलं टाकून चहा प्यायचा आहे. रात्री आमच्या आत्यांनी आलं पण आणलं तर आल्याची काय खिसणी गावा नाही, कुठं गेली काय माहिती. बोटात काटा मोडलाय त्यामुळे ह्या अंगठ्याने काहीच करायला नाही. नेमकं हो का इथंच दिसतंय का, हो का इथं मोडलाय, काढावं लागेल. लय दुखायला लागलाय सकाळ सकाळ, थोडा धक्का लागला की ते दुखतोय. रात्री मोडलाय सरपणाचा, चुलीला जाळ घालताना. भाजी शिजत आली, चला चपात्या लाटायच्यात. बाहेर कोणा बाहेरचं बघा असं वातावरण झालं थंडीच्या दिवसात असलं. कुत्र्यांना सुद्धा गार लागते, सुद्धा उन्हाला बसले, ऊन लागलं पडाय. आमच्यात काय होतं, झाडांमुळे लय ऊन येत नाही दारात. मोटर चालू केली, तिकडे टाकीत पाणी लावलंय ना. बापू गेल्या दाऱ्यावर, तिकडे झाडांना पाणी सोडले. तर तिथं भांडी घासायच्या ती. चला आता भांडी घासते मग चपात्या लागते. चहा उकळला आता वर, पण ताजं दूध असल्यामुळे वाढ उकळून द्यावा लागतो, नाहीतर मग चहा नाही चांगला लागत.
त्याच्यामुळं कमी गॅसवर आता ठेवते वाढू, तर भांडी घासून होत्या.
आता भाकरी करते मम्मी आहे ना.
चपात्या झाल्या तुमच्या पुरत्या, डबं भरलं तुमचं. आणि आता काय एकच भाकर बांधली, रानात जायचं या आणि एक जणाला इथलं काम आहे, एक जणाला तिकडचं काम आहे.
बरं झालं.
हा त्या म्हणले मला होईल तेवढा मी आज लसूण लावते. मला घराच्या तिथं दार आहे, गिनीभर भिजवायचं आहे, माळव भिजवायचंय.
मला तर ती मम्मी हो, मला ते बाब बाजरीची भाकरीच गिळत नव्हती.
का
काय माहिती लय निबार निबार लागायचं.
दळण केल्या तो का अण्णा दळण टाकाय गेला या गव्हाचं.
माझ्या दात अख्खं पडलं तर पाच का सहा दात पडला तर एक दात हलतोय.
म्हातारी झाली ज्ञानू.
नेहमीच आमच्या आताच दात पडायला लागले, काय सांगायचे तुम्हाला.
पाच का सहा दात पडला तर अजून एक हलतोय.
असू दे, आता दात पडतात, सातवीत जास्त दात पडतात बाळा. आता तू कितवीला आहे? सहावीला, अजून वर्षभर
अगं एक एक तर डबल दात टिबल दात आलाय.
काय बोलते
एकदा पडला, दुसऱ्यांदा आला आणि ती परत पडला आणि परत आला.
येडे. एकदा दात पडलं ना दुसऱ्यांदा तू परत दात पडल्यावर येत नाही. लागली शहाणी सांगाय.
नाही, खरंच आला या.
बरं येऊ दे.
दुधाचं दात पडल्यावर परत ना चार चार वेळा पडून येते की मग माणसं म्हातारी झाली तर त्यांचं दात उगावत्याला पडलं की काय बोलते का नाही.
म्हणजे समज मम्मी तुझा आता दात पडलं तर तुझं परत का नाही येणारच नाही वय.
हो
डायरेक्ट म्हातारे झाले येणार होय.
येडीच दिसती. कसं व्हायचंय काय माहित पुरीच.
कसं व्हायचंय भविष्यात?
मम्मी जर तुझा दात पडला ना मग सोन्याचा दात बसव
नाही मग बघू ठरवू कशाचा बसवायचा.
किंवा हिऱ्याचा बसव आपलं. पण हिरा लयच महाग आहे, सोनं पण महाग आहे तसं. चांदीचा नाही तर पितळाचा
मला नाही येत
एवढं
बसवावा लागेल.
पडला.
आहे का आपण सोन्यासारखं आणि चांदीसारखं? होय ग? हा
पितळाचा बसव मग मम्मीला पितळाचा.
मग मला अंबानी शेजारी घर बांधावं लागेल.
होय ज्ञानू, एवढं आपण आहे का त्याच्यासारखं?
होय त्यांच्या शेजारी जरी राहिलं तरी माझं म्हातारी लय मोठी झाली आता.
हम्म.
नाही, अंबानीच्या घरात नोकरानीचं काम करायचं.
काय अगं ज्ञानेश्वरी, लय तर अवघड खेळ आहे तुझा.
मग तुला एक लाख पगार येणार नोकरानीचं काम केलं तरी.
हो की.
आता हे नीट केलेलं असतं तर टपा टपा लावला असता.
रात्री रात्री उशीर झाला, कवा लसूण आणून ठेवलाय ते, कवा आणलाय तुम्ही ती?
काय लसूण मस्त आणलेला झालं पार सोळा
सोळाव्या दिवशी.
हा मग कवा म्हणायचं होता की मी लसूण आणून घरात ठेवलाय की काय. काय खरं. सकाळ सकाळ सगळी कामं होत होत आल्या ती. आता स्वयंपाक झालाय, हो आता झाल्या दोन, एकच भाकर राहिली. आता जायचं धुणं धुवायचं, मोटर चालू करायची, गुरांचं आवरत आवरत गिनी बघावं पाणी सोडायचं.
शेतकरी निघतंय माझ.
दि मला जीव दे, डबा भरू दे.
अगं दहा वाजले तर अण्णाला तासाला जायचं या. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.